मराठा आरक्षणाच्या लढ्याची सुरुवात ज्या जालना जिल्ह्यातून झाली त्याच जालना जिल्ह्यातून ओबीसी आंदोलनाची सुरुवातही झाली आणि त्याचसोबत आता तिसरं मोठं आंदोलनही जालना शहरातून उभं राहत आहे. बंजारा समाजाचं बंजारा समाजातील दोन तरुण जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत जाणून घेऊया त्यांच्याकडून.
आज आम्ही जालना अ, जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसलेलो आहोत सकल गोर बंजारा समाजाकडून. तर आमची अशी मागणी आहे, हैदरा हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावा, ही आमची मुख्य मागणी आहे. कारण की आज पंधरा ते वीस वर्षापूर्वी आमचे महंत अ, रामराव महाराजांनी जो लढा उभा केला होता, त्या लढ्याला काही कारणास्तव स्थगिती मिळाली होती. पण आ- आता जो पाठीमागं आपला अ, जरांगे पाटलांचा जो अ, मोर्चा झाला मुंबईला आझाद मैदानामध्ये, तर त्यावेळेस शासनाने असं दिलं त्यांना की अ, हैदराबाद गॅजेटनुसार तुम्हाला ओबीसी प्रवर्गामध्ये आम्ही अ, आरक्षण देऊ. तर आम्हाला आमची एकच मागणी आहे, तर तुम्ही त्यांना ओबीसीमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता हैदराबाद गॅजेटनुसार, तर आम्ही बंजारा समाज हा पूर्वीपासूनच अ, हैदराबाद गॅजेटमध्ये अ, सामील झालेला आहे. तर आमची एकच मागणी आहे की आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला अ, समाविष्ट करून घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
श्रीकांत राठोड.